नमस्कार मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम अध्ययन क्षमता पडताळणी विद्यार्थ्याची नोंदणी स्विफ्टचॅट या ॲपवर कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. तुम्हाला समोर पी डी एफ दिसत आहे, ज्यामध्ये कौशल्यानुसार त्या इयत्तेचे मुद्दे तुमच्यासमोर आहेत, ज्यामध्ये मी आज इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांची माहिती भरून दाखवणार आहे. इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीकरिता परिशिष्ट तीननुसार कौशल्य वाचनकरिता पंधरा मुद्दे आहेत, कौशल्य लेखनकरिता अठरा मुद्दे आहेत, कौशल्य संख्याज्ञानकरिता वीस, तर कौशल्य संख्यावरील क्रिया याकरिता एकूण एकोणतीस असे मुद्दे आहेत. यामध्ये विद्यार्थ्याचे नाव लिहून आपण तो विद्यार्थी कोणत्या मुद्द्यावर आहे हे टिक करणार आहोत. त्यानंतर स्विफ्टचॅट ॲपमध्ये त्या विद्यार्थ्यांची माहिती भरणार आहोत. तर ती माहिती कशी भरायची याविषयी आपण बघणार आहोत. तुमच्या मोबाईलमध्ये स्विफ्टचॅट नावाचं ॲप असेल, ते ओपन करायचं. त्याचं सिम्बॉल तुम्हाला दिसत आहे. ते ओपन झाल्यानंतर तुम्हाला असं एक इंटरफेस ओपन होईल, ज्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला पॅट महाराष्ट्र असं दिसत आहे, इथे क्लिक करायचं. त्यानंतर इथं खाली बघाल तर विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा. आपण ज्या प्रकारे पॅटचे मार्क भरलो त्याचप्रमाणे इथे मार्क भरायचे आहेत, पण इथे मार्क भरताना आपण त्या विद्यार्थ्याची शेवटची क्षमता इथे नोंदवणार आहोत. तर इथे बघा, विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा, इथे क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही इथली इयत्ता सिलेक्ट करायची. मी इथे चौथी इयत्ता सिलेक्ट करतोय. इथे बघा, लिटरसी अँड न्यूमरसी असेसमेंट असं आलेलं आहे, तिथं क्लिक करायचं. तुम्ही निवडलेल्या इयत्ता चारसाठी अवलोकन करा, तपशिलाची पुष्टी करा. इथे मी होय म्हणतोय. त्यानंतर बघा, माझ्या इयत्ता चौथीमधील विद्यार्थ्यांची इथे नावे आलेली आहेत, ज्यामध्ये प्रलंबित आहे असं दिसत आहे. मी या पहिल्या मुलीचं नाव ओपन करतोय. इथे विचारले आहे की आजची उपस्थिती आहे की अनुपस्थित आहे. मी त्याला उपस्थित म्हणतोय.
त्यांनी ते सूचना दिलेल्या आहेत. तुम्ही सुरू करण्यापूर्वी कृपया खालील सूचना काळजीपूर्वक वाचा. तुम्ही एका वेळी फक्त एक प्रश्न पाहू शकता. पुढील प्रश्नाकडे जाण्यासाठी प्रश्नाचे उत्तर द्या. उत्तर सबमिट केल्यानंतर तुम्ही तुमचा प्रतिसाद बदलू शकत नाहीत. त्यांनी इथं बघा, इथे वाचन विचारलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल, इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीसाठी विद्यार्थ्याचे नाव, वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि गणितीय क्रिया. तर यामध्ये तो विद्यार्थी कोणत्या मुद्द्यावर आहे इथं आपण त्याची आधी नोंद करून घेणार आहोत, त्यानंतर स्विपचॅटमध्ये भरणार आहोत. मी परत एकदा स्विपचॅटमध्ये जातोय. इथे बघाल तर मला वाचन विचारलं आहे. वाचनमध्ये पंधरा मुद्दे आहेत, तर माझ्या विद्यार्थ्यांनी पंधरा पंधरावा मुद्दा पूर्ण केलेला आहे, म्हणून मी शेवटचा पंधरावा मुद्दा इथे इन्सर्ट करतोय. आणि इथे शेव इथे बघा, इथे एक ॲरोचं बटन आहे, तिथं क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांसाठी वाचन याकरिता माझा पंधरावा मुद्दा पूर्ण झालेला आहे. दुसरा बघा, इथं लेखन विचारलेलं आहे, त्याच्यामध्ये एकूण अठरा मुद्दे आहेत. अठरापैकी या मुलीचे सतरा मुद्दे पूर्ण आहेत, म्हणून मी इथे सतरा टाईप करून ॲरो बटनावर क्लिक करतोय. त्यानंतर पुढे संख्याज्ञान असं विचारलेलं आहे. संख्याज्ञानकरिता ही विद्यार्थिनी वीसव्या मुद्द्यावर आहे, म्हणून मी ते वीस टाईप करतोय आणि ॲरो बटनावर क्लिक करतोय. त्यानंतर शेवटचं विचारलं आहे संख्यावरील क्रिया, तर मी इथे या मुलीसाठी एकोणतीस हा मुद्दा क्लिक करतोय. अशा प्रकारे त्या विद्यार्थिनीची माहिती भरल्या गेलेली आहे. इथे बघा, दुसऱ्या विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद करा. इथे क्लिक केल्यानंतर लगेच दुसऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला माहिती भरायसाठी येणार आहे. इथे बघा तुम्ही, पहिल्या मुलीचं नाव पूर्ण झालेले आहे आणि बाकी दोन मुलं प्रलंबित दिसत आहेत. त्यानंतर दुसऱ्या इयत्तेतील विद्यार्थ्याची नोंद करण्यासाठी इथे तुम्ही खाली बघाल तर इथे छोटे चार बॉक्स दिसत आहेत, इथं क्लिक करायचं. त्यानंतर इथे येत आहे की होम मेनू, होम मेनूला टिक करायचं. परत एकदा इथं होय म्हणायचं. विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद ठेवा. इथे आपण विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा असं म्हटल्यानंतर इथे परत एकदा इयत्ता येणार आहेत. त्यानंतर आपण इयत्ता सिलेक्ट करून विद्यार्थ्याची माहिती स्विपचॅटमध्ये भरू शकतो. जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल मित्रांनो तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.